विशाळगडावरील झालेला प्रकार व प्रार्थना स्तरावरील हल्ल्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बलाचा जाहीर निषेध. जिल्हाध्यक्ष जमीर शेख. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मिरजेचे प्रांत उत्तम दिघेसाहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. यावेळी मिरजेच्या प्रांतांनी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसोबत सविस्तर चर्चा केली व वरील स्तरावर निवेदन पाठवून समाजकंटकांवर कारवाई करण्यात येईल असे कार्यकर्त्यांना मिरज प्रांत साहेबांनी आश्वासन दिलं. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले की, प्रक्षोभ भाषणे व चितावणी देणारे तसेच विशाळगड व परिसरात जमावबंदीचे आदेश असताना देखील मोठ्या प्रमाणात जमाव जमवून काही समाजकंटकांनी जातीय सलोखा बिघडवण्याचा व सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अशा सर्व समाजकंटकांना मोक्का अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करावे. भारत देशात कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी समान कायद्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांसाठी संविधान दिलेलं आहे. जे कायदा मानणार नाहीत अशांना कायद्याचे धाक दाखवणं जरुरी आहे. झाल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करून भीम आर्मी संविधान रक्षक बल संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करून निषेध व्यक्त करेल, असे यावेळी जमीर शेख म्हणाले. यांच्याबरोबर सात गवंडी, जैन सय्यद, एजाज खान, सोहेल कनवाडे व शाबाज सय्यद सह कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने प्रांत ऑफिस येथे विशालगडवरती जे भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही प्रांत अधिकारी उत्तम दिघे साहेबांना निवेदन दिले आहे. आमची एवढीच मागणी आहे की जे विशालगडवरती जे जमावबंदी असताना सुद्धा जे हल्ला करण्यात आलेला आहे, लहान मुलं, बायका, महिला यांच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. जमावबंदी आधी असताना सुद्धा एवढं जमाव जमा कसा होतो याची पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करावी आणि जे काही घटना घडलेली आहे त्याच्यावरती जे काही दोषी आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. कारण कायदा आणि संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यापेक्षा कोणी मोठं नाही. म्हणून आम्ही एवढीच विनंती करतो की पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला आणि शासनाला की विशालगड दर्गावरती जे मलिक रेहान बाबा दर्गा आहे, त्याच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याची चौकशी व्हावी, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जमावबंदीचे आदेश असताना सुद्धा एवढा जमाव जमा कसा का होतो याची सखोल चौकशी व्हावी आणि जाती सलोखा बिघडवणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी आणि त्यांच्यावरती मोकांतर्गत कारवाई व्हावी, हेच आम्ही विनंती करतो. अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र आणि सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.